महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
भाजपचे आमदार बबनराव लोणीकर शेतकऱ्यांबद्दल जे काय बोललं, त्यांचं वक्तव्य सगळीकडे व्हायरल झालंय. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः माफी मागितलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भामध्ये माफी मागितलेली आहे, परंतु शेतकऱ्यांबद्दल त्यांनी असं बोलणं शेतकऱ्यांना आवडलेलं नाही. जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळवंडीचं भूषण स्वर्गीय दत्तूआबा लेंडे यांच्या पुतळ्याच्या खाली शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते इथं उपोषणाला बसले आहेत. बबनराव लोणीकर यांनी जाहीर माफी मागावी तरच मी माझं आमरण उपोषण सोडील, अशा प्रकारची त्यांची भीष्म प्रतिज्ञा राहिलेली आहे. शेतकरी संघटनेचे नेते अंबादास हांडे यांनी या संदर्भामध्ये एक मोठं वक्तव्य केलंय की बबनराव लोणीकर यांच्या जो कोण कानफाडात मारील, चप्पल मारील, त्याला मी 2,51,000 रुपयाचं बक्षीस देईल. आता कोण कानफाडात मारील का नाही ते माहीत नाही, पण त्यांचा 2,51,000 रुपयाचा चेक आहे. त्याच्या मागच्या भावना एवढ्याच आहे की अशा प्रकारचं शेतकऱ्याबद्दलचं बेताल वक्तव्य करणं योग्य नाही. मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी काही सांगितलं नाही बबनराव लोणीकरांना असं बोला. कदाचित त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय असेल नसेल त्यांना माहिती, परंतु शेतकऱ्यांच्या भावना दुखावणं साहजिक आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता तुमच्या पिंपळवंडीमध्ये उपोषण सुरू आहे, स्वर्गीय दत्तू आबा लेंडे यांच्या साक्षीनं उपोषण सुरू आहे. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे महायुतीसोबत आहेत, त्यांच्या महायुतीच्या घटक पक्षाच्या आमदारांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय.
ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आतापर्यंत माझ्या मते 3 टर्म आमदार झालेत, त्या शेतकऱ्यांची अशी अवहेलना करणं हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं फार म्हणजे जिवारी लागण्यासारखं ही वाक्य होती. आणि त्यांनी आपण ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्यावेळेला याचं थोडंसं भान ठेवलं पाहिजे का आपण लोकांसाठी काय बोलतो आणि त्याचा अर्थ काय निघू शकतो. <clears throat> हे ज्या लोकप्रतिनिधीला समजत नसेल तो लोकप्रतिनिधी लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी समर्थ नाही असं माझं मत आहे. आणि अशा लोकांनी ज्या वेळेला शेतकऱ्याविषयी अवहेलना केली, अशा लोकांनी राजीनामा नव्हे तर लोकांमध्ये त्यांनी कुठल्याही निवडणुकीला उभं राहू नये अशा ह्या पात्रतेची लोक यांनी जर भविष्यामध्ये कुठली निवडणूक लढवली तर माझा शेतकरी बांधव मतदार तिथले आहेत ते त्यांनी ह्या माणसाचं डिपॉझिटसुद्धा गोल झालं पाहिजे, अशा प्रकारचं मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.
आता ते मोदी साहेबांचं नाव घेऊन बोलले, मोदी साहेबांनी सांगितलं नाही असं काही बोला, परंतु अनेक जण मोदींना पण ट्रोल करतात, हे कितपत योग्य?
नाही, कसं असतं, ज्या वेळेला मोदी साहेबांनी त्यांना प्रतिनिधित्व करण्याची पक्षातर्फे संधी दिली त्यावेळेला त्यांना राज्यातील त्यांचे काही वरिष्ठ नेते असतील त्यांनी वेळच्या वेळेला त्यांना समज दिली असेल किंवा तशी शिकवण घडवली असेल, परंतु भावनेच्या भरात किंवा जास्त आपण त्याला काय म्हणतो, मराठी भाषा आपल्या इकडची ग्रामीण भाषा माज आला असेल, ह्या माज येण्यानंतर असे त्यांच्या तोंडातून उद्गार पडले असतील, त्याच्यामुळे त्यांनी इथून पुढे भान राखावं.
बबनराव लोणीकर यांनी भानावर बोलावं अशी प्रतिक्रिया आहे. दादा, तुमच्या काय भावना आहेत? बबनराव लोणीकर जे बोललेत त्यांनी माफी मागितली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण माफी मागितली, तुमची काय भावना आहे? तुमचं नाव काय? नाव काय ते बोलले योग्य बोलले?
सुखदेव लेंडे. नाही, व बेताल वक्तव्य केले त्यांनी.
काय मग तुमचं काय निषेध किंवा काय तुमच्या भावना काय?
माझं ते म्हणणं असं आहे का त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा,
म्हणजे आमदारकीचा राजीनामा द्या.
आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग जे ज्यांचे जे शेतकऱ्यांची माफी मागावी.
आता तुम्ही इथं उपोषण सुरू केलेलं आहे, आजचा पहिला दिवस आहे, कोणी कोणी भेटी दिल्या?
आज शरदराव लेंडे असतील किंवा आमचे बंधू माधुशेठ वाघ असतील, अनेक जवळजवळ 70-80 लोकांनी इथं भेटी देऊन गेलेत.
पाठिंबा दिला?
हो, शेतकरी संघटनेचे मला वाटतं प्रमोद खांडगे होते, अजून ते अजून कोण होते, बरेच जण होते, जवळजवळ 8-10 जण इथं आले, त्यांनी सगळ्यांना पाठिंबा दिला आणि प्रत्येकाचं तेच म्हणणं आहे का जे काही ते बोलले ते चुकीचं बोललेत. आणि माझं एकच मत आहे, मोदी साहेब देशामध्ये आहेत, परंतु त्यांनी जरी काही जरी सांगितलं असं आणि काही जरी, पण काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे काही मोदी साहेबांनी सांगितलं नाही तुम्ही हे बोला म्हणून. कारण काय होतंय, तुमचा BJP पक्ष आहे, हे मोठं झाड आहे, पण त्याच्यावर ही अशी बांडगुळं जर उगत असतील तर साफ चुकी आहे. याला कुठंतरी खोडलंच पाहिजे, या आम्ही नाही ते त्यांनीच खोडलं पाहिजे. कारण आम्ही एक शेतकरी आहे, आम्ही काही तुम्हाला सांगितलं नाही का बा तुम्ही या आम्हाला 2 रुपये द्या, का बा लाडक्या बहिणीसाठी ह्या योजना चालू करा. ह्या का चालू केल्यात? तर तुमच्या निवडणुका तुम्हाला जिंकण्यासाठी या तुम्ही शक्कल लढवलेली आहे. म्हणून हे तुम्ही केले आहेत. या काही समाजाने किंवा शेतकऱ्यांनी किंवा तुमच्या लाडक्या बहिणींनी सांगितलं नाही आहे, हे फक्त तुम्ही तुमच्यासाठी केले आहेत. आणि मग आता जर तुम्ही दिलेत उदारमनाने, ते पण तुमच्या खिशातून नाही दिले, शासनाच्या तिजोरीतून दिलेत आपण. मग शासनाच्या तिजोरीतून दिलेल्या पैशाचा आपण एवढा गर्विष्ठपणाने मी बूट तुमच्या आमचे, तुमच्या बापाचे बूट मग आमचेच, तुमच्या बहिणीला आमचं हे, तुमच्या हे, हे साफ चुकीचं आहे. याच्याकरता हा आमचा निषेध आहे. आम्ही गेले आज जवळजवळ 57-58 वर्ष आमचं आहे सरकार BJPचं, आत्ता 10-12 वर्ष आहे. या 10-12 वर्षातच तुम्ही खाऊ पिऊ घातला असं ना मला ना, याच्या लिबडी काय आहे? पण इथून मागची 50 वर्ष तर आम्हाला कोणीतरी केलंयच ना काहीतरी. त्यावेळेस काय BJP सरकार होतं का?
याचाही त्यांनी विचार केला पाहिजे ना.
तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे, बबनराव लोणीकरांचं वक्तव्य चुकीचंच आहे, निंदनीय आहे. त्यांनी माफी मागितली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण माफी मागितली. तुम्हाला जर उपोषण करायचं होतं तर तालुक्याच्या ठिकाणी करायचं होतं. पिंपळवंडी हे ठिकाण आमदारांच्याच गावात, म्हणजे शरददादांच्याच गावात उपोषणचं ठिकाण निवडण्याचं नेमकं कारण काय?
वाणी साहेब, तुमचं म्हणणं आम्हाला पटतंय. लक्षात घ्या, तालुक्याचं ठिकाण निवडल्या, आम्ही एक सर्वसामान्य शेतकरी आहे. माझ्या गावामध्ये मला जी चार माणसं ओळखतात, तालुक्यात मला कोण ओळखणार आहे हो? मी एक सर्वसामान्य माणूस आहे. मी तालुक्याच्या कोपऱ्यात जर कुठे एका जाऊन बसलो तर मला कोणी ओळखणार नाही, पहिली गोष्ट.
जुन्नर पंचायत समिती, तहसील कचेरी तिथे बसले असते तर तिथे लोक जास्त प्रमाणात येतात, त्याचा इश्यू झाला असता, लोकांपर्यंत विषय गेला असता.
याच्यामध्ये आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का माझ्या गावामध्ये आहे ना हे व्हावा, कारण का तर आम्हाला हे सगळं सुरक्षित वाटले. कारण आम्ही बऱ्यापैकी त्याचा आहे ना सर्व सर्वे सुद्धा केला की आमच्या हायवेला सुद्धा आमची चर्चा झाली का हायवेला बसू, परंतु नंतर आमची चर्चा पुतळ्यापाशी सुद्धा झालेली आहे. परंतु आम्हाला हे सगळ्यात उत्तम वाटलं का तर इथं पावसाचे दिवस आहेत, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात योग्य आहे. आम्ही सगळ्याचा विचार करून हे निवडलेले आहे, याच्यामागे दुसरा काहीच हेतू नाही. आणि तुम्ही आता आम्हाला सांगताय का त्यांनी माफी मागितलेली कोणी बबनराव लोणीकरनी, ऐका ना, नाही नाही, आमच्यापर्यंत तो अजून काही झालेलं नाही.
नाही, आम्ही सांगतो म्हणजे हे सगळं व्हायरल झालेलं आहे.
काल संध्याकाळच्या 9च्या बातम्या सुद्धा आम्ही ऐकल्या, 10च्या बातम्या ऐकल्या आहेत. अजिबात त्यांनी कुठं माफी मागितली नाही किंवा देवेंद्र फडणवीस सुद्धा कुठं माफी मागितली नाही. त्याच्यामुळं तसं जर त्यांचं असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं ना का आम्ही माफी नाही, आमचा काहीतरी तीव्र जो काही आंदोलनाचा भाग आहे तो थोडाफार कमी तीव्रता होईल त्याची, पण अजून कुठल्याच प्रकारची त्यांनी माफी मागितली नाही. आणि राहता राहिला दुसरा विषय असा का ज्या वेळेस राजदंड तुम्ही म्हणताय कोणी नाना पटोलेंनी, आम्ही काय म्हणतो नाना पटोले काय बोललेले आहेत का तुम्ही बाप कुणी काढलाय? लोणीकरांनी बाप काढला. संसदेत बाप कुणी जन्माला घातलाय? लोणीकरांनी. त्या प्रश्नाला उत्तर देत होते कोण? नाना पटोले. का बा त्यांनी असं नाही बोललं पाहिजे, त्याची जाहीर माफी मागितली पाहिजे. एवढं बोलल्यानंतर सुद्धा कोणी नार्वेकरांनी काय सांगितलंय का तुमची ही असंसदीय भाषा आहे, बरोबर, तुम्ही त्या खुर्चीवर बसून बोलताय, आम्ही सगळं लाईव्ह बघतोय जनता जनार्दन. एवढं तुम्हाला वाटतंय ती जर सभ्य भाषा नाही तर तुमचाच एक आमदार आमसभेमध्ये जर ती भाषा वापरत असेल तर ती योग्य आहे का? दुसरी गोष्ट, त्याच घटनेमध्ये आपले जर राज्याचे मुख्यमंत्री काय सांगतायत का त्या नाना पटोलेंनी जाहीर माफी मागितली पाहिजे, कारण का तर त्यांनी असभ्य वर्तन केले. जर तुम्ही जर तुमच्या मुलाला म्हणजे थोडक्यात जसं काय आपण काय म्हणतो बा आमचं ते कार्ट, दुसऱ्याचं ते कार्ट आणि आपला तो बाळ्या, अशी अवस्था झाली इथं. आमचा आमदार वाचवण्यासाठी तुम्ही मात्र नाना पटोले पाहिजे ते आरोप करता. आम्हाला पक्ष पातळीवर काहीच म्हणायचं नाही, परंतु ही जी चाललेली खेळी ही साफ चुकीची आहे, कारण याच्यात शेतकरी भरडला जातोय आणि आम्हाला फक्त शेतकरी तोच टार्गेट करायचा आहे, बाकी काही करायचं नाही.
तालुक्याचे आमदार पिंपळगावचे सुपुत्र शरददादा सोनवणे त्यांच्या कानावर हा विषय घातलाय?
ज्या आम्ही सुरुवात करायच्या अगोदर पुन्हा एकदा मी तोच शब्द वाजवते तिसऱ्यांदा, का सुरुवात करायच्या अगोदर पहिलं त्यांना सांगितलंय का असं असं आम्ही करणार आहे.
त्यांचा पाठिंबा आहे?
त्यांचा पाठिंबा आहे नाही, आम्ही त्यांच्या ही कानावर घातलेली आहे आणि आम्ही म्हणलंय खरं.
काय म्हणाले ते?
ते आता संजय भुजबळ तुम्हाला सांगतील, त्यांची त्यांची चर्चा झाली.
तुम्हाला काय म्हणा, तुम्ही नाही भेटले?
नाही, माझं त्यांची चर्चा काही झालेली नाहीये. हे आमचं अगदी खरं, कारण आम्ही ज्यावेळेस इथून गेलोय, आम्ही तहसीलला पत्र देण्याच्या अगोदर ज्यावेळेस पत्र तयार केले त्याच वेळेस त्यांना सांगितले की आम्ही आम्ही असं करणार आहोत म्हणून, आणि ते सुद्धा आंदोलन आहे ना आम्ही करणार आहे, ते इथं करणार आहे, ही चर्चा त्याच वेळेची आमची फायनल झालेली आहे.
तुम्ही आमदारांशी काही बोललेले नाही?
नाही, माझी आमदारांची चर्चा आणि मी कोणाची चर्चा केलेली नाही. माझा फोनही कोणाला झाला नाही, कारण का तर मी एक शेतकरी, मी याला जर फोन केला तर त्याला राग येईन आणि त्याला फोन केला तर त्याला राग येईन. मला कोणाला फोन करायची, ज्याला वाटत असन शेतकऱ्यांना अन्याय झालाय तो येईन ना इथं. आमची भूमिका काय आहे, शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, शेतकऱ्यांना तुम्ही बोललाय ना, मग शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. आम्ही कोणाला एखाद्या राजकीय पक्षाला इथं फोन करून बोलून घेण्यात आम्हाला रस वाटत नाही, कारण हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, त्याला राजकीय वळण लागू नाही, ही आमची त्याच्या मागची खरी भूमिका.
तर लोणीकरांनी माफी मागावी की आमदारकीचा राजीनामा द्यावा?
असं आहे साहेब, माफी मागून हे प्रकरण मिटत नाही. त्याचं कारण असं आहे, बीजेपी सरकारला खऱ्या अर्थाने माज आलाय असं आम्हाला आता वाटतंय. सत्तेचा माज आला यांना, कारण का मागं ज्यावेळेस माणिकराव कोकाटे सुद्धा आहे ना बेतालच बोललेत ना हो. आणि हे सुद्धा बोलताना हे काही कमी नाही बोलले. त्यांची हातवाऱ्यांची जर बघितली परिस्थिती तर तुम्ही काय असं म्हणजे काय म्हणतो आपण, काही असं मद्यप्राशन केल्यावर बोललेत का नाही बोलले हे त्यांना विचारावं लागेल. कारण एवढं मला वाटत नाही का इतका 60 वयाचा माणूस असं बोलून, बरं तो 3 वेळा आमदार राहिले आहेत ना ते, मग त्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे आणि आपण शेतकऱ्याला काय बोलतोय काय नाही बोलतोय. हां, त्याच्यामुळं त्यांनी स्वतःचा तर म्हणजे जाहीर माफी तर ही सगळ्या आमच्या शेतकरी वर्गाची मागितलीच पाहिजे, परंतु आमदारकी पदाला ते लायकच नाहीत असं आमचं म्हणणं आहे. तेव्हा त्यांनी तो सुद्धा राजीनामा दिला पाहिजे.
आता तुमचं जे उपोषण आहे, आंदोलन आहे, हे कधी संपेल? राजीनामा दिल्यावर की माफी मागितल्यावर?
नाही नाही, त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा, आमचं उपोषण लगेच संपणार.
तर तुम्हाला उपोषण चालू राहील?
तोपर्यंत उपोषण चालू राहणार.
संगीताताई, तुम्ही आता सगळं ऐकताय, तुम्ही जुन्नर तालुक्याच्या सभापती राहिलेला आहात. तुमची काय मागणी, तुमचा यांना पाठिंबा का आणि पुढची भूमिका काय?
मी <clears throat> प्रथम आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीने, गावच्या पिंपळवंडी गावच्या वतीने, तालुक्याच्या वतीने सगळ्या ग्रामस्थ आणि बंधू भगिनींना एकच विनंती करते, शेतकरी मोठा का तुमचा हे मोठा, आमदार मोठा? शेतकऱ्यांनी नाही पिकावलं तर, शेतकऱ्यांनी नाही निवडून दिलं आमदारांना, शेतकऱ्यांनी पाठिंबा नाही दिला आमदारांना, तर आमदार कसे निवडून येतील?
आणि आज शेतकऱ्यांनी नाही पिकावलं तर जनता कशावर जगन?
तुमचा पाठिंबा?
माझा शेतकरी संघटनेला, शेतकरी संघटना म्हणून आणि आमचे सासरे निवृत्ती वाघ यांना माझा पाठिंबा आहे. शेतकरी म्हणून मी हा पाठिंबा देते.
तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे या तालुक्याचे सुपुत्र आहेत, पिंपळवणीचे सुपुत्र आहेत. आता तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये गेले आहेत, शरददांचा याला पाठिंबा?
इथं पक्ष नाही, शेतकरी म्हणून मी बोलते, पक्ष म्हणून नाही.
दादांनी दादांनी पाठिंबा द्यायला पाहिजे.
शेतकरी म्हणून बोलते. दादांनी पण पाठिंबा देणार, दादा तालुक्याचे म्हणून पाठिंबा देणार. आणि आपले बबन लोणीकर आमदार हे पण शेतकऱ्यांनी निवडून दिले म्हणून मोठे झाले.
काय तुमची मागणी?
त्यांनी माघार घ्यावा, राजीनामा द्यावा.
आपण पाहतोय जुन्नरच्या सभापती संगीताताई वाघ असं म्हणतात की ते माझे सासरे उपोषणाला बसले, त्यांचा माझा पाठिंबा आहे. इथं पक्षाचा काही संबंध नाही. शरददा सोनवणे तालुक्याचे आमदार असले तरी ते प्रथम शेतकरी आहेत, त्यांचा देखील या उपोषणाला पाठिंबा राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे, अच्छा, काय सांगायचं?
आमच्या महिला, आमच्या सगळ्या महिला शेतकरी म्हणजे शेतात काम करतात आणि सगळ्या महिलांचा पाठिंबा आहे याला. आज शेतात शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर रोजगार कसा मिळणार? सगळ्यांना रोजगार कसा मिळणार? आज जे हातावर पोटं भरतात, आज शेतात जाऊन 400-500 रुपये रोज आम्ही स्वतः देतोय. 600 रुपये रोजाने आज महिला घेतोय. महिला असतील, बाकीचे बाहेरची लोक पण असतील, आज 600-600 रुपये रोज आम्ही देतोय. आज पिकवलं शेतात, समजा आमच्या केळी असतील, ऊस असेल, द्राक्ष असतील, कोबी असेल, फ्लावर असतील, आज बाजारभाव आता वाढलेत. आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती होती इथं मागं? 1 रुपया किलो, 1 रुपया 10 किलो कोबी होता, फ्लावर 1 रुपया 2 रुपये 10 किलो फ्लावर होती. आज असे रोटर मारलेत लोकांनी, शेतकऱ्यांनी. आणि हे बबन लोणीकर शेतकऱ्यांना भिकारी म्हणत असन तर तुम्ही निवडून कशाला आले मग? निवडून कशाला आले तुम्ही? भिकारी म्हणता तुम्ही. शेतकऱ्यांच्याच जीवावर तुम्ही मोठे झाले ना. आज शेतकऱ्यांनी मतदान दिलं तेव्हा तुम्ही मोठे झाले ना, आमदार झाले.
लोकप्रतिनिधींनी बोलताना भानावर असून बोलायला हवं. अशा प्रकारची बेताल वक्तव्य केल्यावर असा प्रसंग ओढवला जातो. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा लेंडेताई आहेत. तर ताईंचा पण बहुतेक या आंदोलनाला पाठिंबा असेल. ताई, तुमची काय भूमिका?
हे चुकीचंच आहे. आज निवृत्ती दादा इथं आंदोलनाला बसले, त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. तर अशी वक्तव्य आज तुम्ही म्हणताय की बेताल वक्तव्य, अशी झालं नाही पाहिजे. आज एक आपण प्रथम नागरिक का होईना, आपल्या आपल्या तालुक्याचा आहोत, आमदार म्हणून आपण काम करतोय, मंत्रीपद भोगले आणि आपण काय बोलतोय? आज शेतकरी हा एक देशाचा कणा आहे. आज आपण इथे काम करत असताना आज जर शेतकऱ्यांची व्यथा पाहिली, आज इथं न सांगता मे महिन्यात पाऊस चालू झाला साहेब, पण त्याच्यात काय पिकतंय, म्हणजे जे उत्पन्न निघालं त्यात सुद्धा पैसे मिळालेले नाही शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकरी जिथं असेल, कोविडचं वातावरण पाहिलं तुम्ही, त्या काळात सुद्धा शेतकऱ्यांनी किती कष्ट काढले, म्हणजे त्यांच्या भावच मिळाला नाही. म्हणजे दरवेळेला ज्या वेळेला कुठं काही आला तर त्याच्यात फक्त आपण शेतकरी भरडला जातोय, आपण फक्त तिथे वरती असतात. आज कितीही काही केलं कुणी, किती उच्च डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणत्याही पदावर असो, पण त्यांनी जर आज शेतकरी जर पिकवलं नाही, खाल्लं नाही, तर ते काय खाणार आहेत ते तिथे? तर आज मी इथे या गोष्टीचा निषेध करते. आज आम्ही जरी राजकारणात काम करतोय, आम्ही युती सरकारमध्ये काम करतोय, पण तरी पण हे कुणीही काही बोलावं, आज आम्ही शेतकरी, आज आमच्या गावातले एक शेतकरी इथे कधी उपोषणाला बसले, पण याचा मी असं यांचा काही पाठीराखा करत नाही. आज त्यांनी आज आपण जे चुकीचं वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल माफी मागून काहीतरी आपण सुधारणा करू की इथून पुढे आपण असं काही वक्तव्य घडायची नाही. आणि बाकी इतर आमदार असू, मंत्री असू, त्यांना पण मी हे करते की आपण अशी काही भाषा बोलण्याची शेतकऱ्याबद्दल तरी बोलू नये, कारण की आज आंघोळ केल्यावर कपडे बदलतो, परंतु घामाने जेव्हा आंघोळ करतो तेव्हा एखादा शेतकरी इतिहास घडवतो आणि ही घामाची आंघोळ फक्त शेतकरी करतो, असं माझं इथं मत आहे. त्याच्यामुळं आज ह्या झालेल्या याच्याबद्दल मी निषेध व्यक्त करून आज हे आमचे निवृत्ती दादा वाघ बसले तिथे उपोषणाला, त्यांना मी पाठिंबा देते.
तर तुम्ही सरकारमध्ये सहभागी आहात, सरकारमध्ये तुमचा पक्ष सहयोगी आहे, तुमच्या सहयोगी पक्षाचा आमदार अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करतो, त्यांचा निषेध करण्याची तुमच्यावर पाळी होती, काही दुःख वाटतं?
वाटतच ना, तेच मी म्हटलं, कुणी कोणत्या पक्षाचा असू, यात शेतकऱ्यापुढे पक्ष मला अजिबात म्हणायचं नाहीये, कारण की कोणत्या पक्षाचा असो, ज्या वेळेला शेतकऱ्यावर येतं ना तिथे आम्ही जिथं त्यांची साथ देणार. आणि कुणीही असो, आज उद्या राष्ट्रवादीतलं जरी कुणी बोललं असतं तरी आम्ही असेच इथं सपोर्टला थांबलो असतो यांच्या.
बरोबर आहे, शेतकरी महत्वाचा आहे. शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो आणि त्या पोशिंद्याबद्दल जर असं काही वर्ष मंत्री राहिलेला नेता आहे, त्या विभागाचा आमदार चुकीचं वक्तव्य करत असेल तर शेतकऱ्यांच्या भावना दुखावणं, त्यांना वाईट वाटणं, त्यांचा उद्रेक होणं साहजिक आहे. या निवृत्ती वाघ यांच्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. आता काय तुमची भूमिका, तुम्ही काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, सर्व शेतकरी वर्ग असंख्य आसमानी संकटांना तोंड देत असताना शेती करण्याचं काम निश्चितपणाने आणि उभ्या जगाला पोचरायचं काम निश्चितपणाने करत असतो.
आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ह्या घटकाला खरं तर शासनामध्ये जी काम करणारे आमदार असतील, खासदार असतील, जे सगळे सरकार आहे, सरकार निवडणूक आली की शेतकऱ्यांना वेगवेगळं आमिष दाखवलं जातं आणि त्याच्यावर निवडणूक लढवल्या जातात. आणि निवडणूक लढवण्यासाठी जे आमिष देतात त्यांची काही पूर्ती होते, काहींची नाही पूर्ती होत. परंतु खरं तर आता जे सरकार आहे त्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये निवडणूक सामोरं जाण्यासाठी त्यांनी लाडक्या बहिणींची योजना आणली, तुमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याची घोषणा केली, अजून बाकीच्या सगळ्या ज्या घोषणा केल्या त्यातल्या खरं तर 6,000 रुपये आम्ही देतो, कपडे देतो, रेशनवर धान्य देतो आणि ह्या सगळ्या गोष्टी दिल्या. पण खरं तर सरकारचा धन्यवाद पण आहे की बाबा शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही अंशी त्यातला योगदान देत आहेत. परंतु ही अशी बबनराव लोणीकरांसारखी माजलेली माणसं आहेत, खरं तर ते बेताल वक्तव्य करतायत आणि आम्ही देतो, आम्ही देतो. खरं तर त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला सांगायचं झालं तर शेतकरी आज कोणतीही गोष्ट घेताना विदाऊट टॅक्स घेत नाही आणि प्रत्येक गोष्टीसाठी साधारणतः 17-18 टक्क्याचा टॅक्स आपण भरला जातो. साध्या आपल्या शेताला चक्कर मारायला जरी आपल्याला जायचं झालं तरी आपण 1 लिटर दिवसभरासाठी पेट्रोल वापरतो. पेट्रोलला 13 रुपये जातात. जर सरकार आपल्याला जर 6,000 रुपये वार्षिक देत असेल तर त्याचं आपल्याला 16 रुपये रोज, 16 रुपये 30 पैसे रोज पडतो. खरं तर 16 रुपयामध्ये जर आणि 13 रुपयाचं आपण पेट्रोल वापरतो, बाकीचं तर आपण टॅक्स जो भरतोय साधारणतः खतं रासायनिक एक पीक जरी घेतलं तरी त्याला 50-60 हजार रुपयाचा खर्च येतो, टॅक्स भरला जातो आपण त्याच्यामध्ये 18-20 हजार रुपयाचा टॅक्स जातो. आणि मग 18-20 हजार रुपयाचा जर टॅक्स आपण भरतोय, सरकार आपल्याला मेहरबानी करून जर दानावर दक्षिणा देते, ही कितपत योग्य आहे? आणि आज मस्तवाल झालेली मंडळी आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये माणिकराव कोकाटे पण बोलली, खरं त्यांचं वय पण झाले, त्यांना वयानुसार त्यांची सटकली पण असेल असं आपण त्यावेळेला समजून घेतलं. परंतु आता बबनराव लोणीकर त्यांचं काही वय झालेलं नाही. त्यांनी काय आता मगाशी निवृत्तीदादांनी पण म्हटले की बाबा त्यांनी काही नशापाणी करून त्यांनी भाषण केलं की मला काही समजत नाही. परंतु अशी बेताल माणसं सांभाळणारी ही सरकारमध्ये असणं निश्चितपणाने घातक आहे. आणि
तुमची मागणी काय?
आमची मागणीवर आम्ही ठाम आहोत की बबनराव लोणीकरांनी तात्काळ माफी मागावी आणि आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा द्यावा.
त्यांनी माफी मागितली नाही, राजीनामा दिला नाही तर हे आमरण उपोषण सुरू राहणार?
हो, आम्ही जो घेतलेला निर्णय आहे त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. लोणीकरांनी निश्चितपणाने माफी मागितलीच पाहिजे. त्यांचं बेताल वक्तव्य आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे शेतकरी पुत्र आहे, त्यांचा पाठिंबा आहे का? पाठिंबा देतील?
काल खरं तर म्हणजे शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि आमचे सगळे गाव ग्रामस्थांच्या वतीनं आमचं ठरलं की बाबा असा असा विषय करायचा. तर शरददादांना पण आम्ही फोन केला, बाकीच्याही मंडळींना केला, तसं शरददादांना केलं. शरददादा अधिवेशनामध्ये आहे, त्यांना हा विषय सगळा समजून सांगितलं.
काय म्हणाल ते?
तर ते म्हटलं मी आज त्या अधिवेशनामध्ये मी बोलणार आहे, मी त्याच विषयावर बोलणार आहे.
पाठिंबा
पाठिंब्याचा विषय अजून ते काय बोललेले नाही.
पण मी अधिवेशनामध्ये हा मुद्दा निश्चितपणाने तडीस लावणार आहे. त्याच्याबद्दल निश्चित राहा.
आपल्यासोबत पिंपळवंडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. काय तुमची भूमिका काय या आंदोलनाला पाठिंबा?
नाही, आज सकाळी जे आंदोलन इथं चालू झालं, आमरण उपोषण, सकाळी आम्ही ह्या प्रक्रियेला होतोच. आमच्या शुभाचे शरदराव लेंडे असतील, महादेव शेठ वाघ असतील आणि सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या साक्षीने या आमरण उपोषण सकाळी 10-11 वाजता चालू झालं. आणि चालू झालं म्हणजे आमचा सर्वांचा पिंपळवंडीकरांचा ह्या आधी आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा तर आहे शेतकऱ्यांच्या वतीने आणि पिंपळवंडी सर्व ग्रामस्थांचा आणि तंटामुक्ती समितीच्या जे काही सदस्य मंडळी असतील किंवा शेतकरी संदर्भात जे तंटामुक्ती आहे त्या सर्वांचा ह्या आमरण उपोषण आहे. या बेताल वक्तव्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण याला पाठिंबा देत आहोत.
निवृत्ती वाघ यांचं हे जे उपोषण आहे हे इथं जरी प्रातिनिधिक स्वरूपाचं आपल्याला दिसत असलं तरी शेतकऱ्यांचा उद्रेक मोठा आहे. लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, यांनी बोलताना नेहमी भान ठेवून बोलावं. आपल्या बोलण्याचा शेतकऱ्यांवर, जनतेवर, समाजावर वेगळा विपरीत परिणाम होणार तर नाही ना, याची काळजी घ्यायला हवी. जगाचा पोशिंदा तो बळीराजा. शेतकऱ्यांबद्दल कोणीही चुकीचं वक्तव्य करणं ते समर्थनीय नाही. बबनराव लोणीकर ज्या पद्धतीनं बोललेत त्याच्यावर त्यांनी खुलासा केलाय किंवा मुख्यमंत्री बोललेत हे कोणालाही मान्य नाही. लोणीकर आपण असं बोलताय, असं वागताय, हे आपलं वागणं बरं नव्हं. शेतकरी वर्ग ठिकठिकाणी आपला निषेध करतोय. भविष्य काळात तरी आपण बोलताना भानावर ठेवून बोलाल अशी अपेक्षा आहे. लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, आपल्याला जनता निवडून देते, शेतकरी बांधव त्या खुर्चीवर बसवतो, त्या खुर्चीवर बसल्यावर अशा प्रकारची मस्ती येणं योग्य नाही. आपण योग्य दखल घ्याल. भविष्य काळामध्ये अशा विषयावर, शेतकऱ्यांच्या विषयावर बोलताना काळजी घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.